मामा, आजचं काय आंदोलन होतं आणि काय मागण्या आहे आपल्या?
आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकशाहीवादी पुरोगामी विचाराच्या नागरिकांनी महाराष्ट्र शासनाने जे जनसुरक्षा विधेयक विधिमंडळामध्ये पाशवी बहुमताच्या जोरावर पास केलं, त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे, महाराष्ट्र सरकारमध्ये आणि केंद्र सरकारमध्ये नक्षलवाद संपवणारे, दहशतवाद संपवणारे, आतंकवादावर कारवाई करणारे अनेक कायदे आहेत. असं सर्व कायदे उपलब्ध असताना सुद्धा जनसुरक्षा विधेयक कायद्याची गरज काय? त्या कायद्याची गरज नसताना सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ते विधेयक पास करून घेतलं. जनसुरक्षा विधेयक हे संविधान विरोधी आहे, लोकशाही विरोधी आहे आणि हे विधेयक महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांच्या चळवळी, महाराष्ट्रातल्या कामगारांच्या चळवळी, आंबेडकरवादी आंदोलन, शेतकरी आंदोलन, कामगार कष्टकऱ्यांचं आंदोलन, महिलांचं आंदोलन, मायनॉरिटी अल्पसंख्याकांचं आंदोलन याचा आवाज दडपणारं हे विधेयक आहे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये भारतीय संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, इथे संघटना काढण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटणारं, व्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटणारं हे विधेयक आहे. लोकांचं अधिकार आणि हक्क नाकारणारं हे विधेयक आहे आणि म्हणून हे विधेयक तातडीने महाराष्ट्र शासनाने मागे घ्यावं या प्रमुख मागणीसाठी आम्ही आज हे आंदोलन केलं आहे. सरांचे.